फौजीच्या बायकांना क्वार्टरमध्ये काहीच काम नसतं असं बोलणाऱ्यांसाठी हा आजचा व्हिडिओ आहे. कारण गावाकडे भरपूर जणांना असं वाटतं की यांना म्हणजे क्वार्टरमध्ये काहीच काम नसतं, फक्त जेवण बनवायचं आणि रील्स वगैरे बनवायचं एवढंच यांना कामं असतात असं आता सगळ्यांना वाटायला लागलेलं आहे इन्स्टावर फौजी बायकांचे रील वगैरे बघून. पण तसं नसतं, वेळात वेळ काढून थोडेफार रील बनवले तर असं होत नाही की यांना घरात काहीच कामं नसतात. तर आज ना मी माझं पूर्ण दिवसाचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि फौजी बायका कशा बिझी असतात त्यांच्या क्वार्टरमध्ये देखील ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे बघा, इथं सकाळी लवकर उठून मी टिफिन वगैरे रेडी केलेला होता आणि आता जाते किशूला सोडायला सव्वा सात वाजता. तर सव्वा सात वाजता त्याची बस इथं लागलेली असते, तिथं त्याला बसमध्ये सोडायला जावं लागतं. तिथं त्याला सोडलं की त्याच्यानंतर मी इकडे घरी जाताना ना इथं एक मोठं फुलांचं झाड आहे, तिथं भरपूरशी फुलं आलेली होती, त्यामुळे मी देवपूजेसाठी फुलं घेतली आणि फुलं बघून ना अगदी म्हणजे असं फ्रेश वाटत होतं, किती छान फुलं होती. तर आमच्याकडे या फुलांना ना डबल जास्वंदीचं फूल असं बोलतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता ही फुलं मी आता एका प्लेटमध्ये ठेवून दिलेली आहेत आणि फौजी देवपूजा करून जातील ड्युटीला. तर मी तर काही सकाळची देवपूजा करत नाही, कारण मला आवरायला थोडा उशीर होऊन जातो आणि मग हेच सकाळची देवपूजा वगैरे करून जातात. तर हे बघा, त्यांची इथं देवपूजा वगैरे झालेली आहे, किती छान प्रसन्न वाटत आहे. तर सकाळी मी झाडू वगैरे मारून देते घराला आणि हे देवपूजा वगैरे करून नाश्ता करून ड्युटीला जातात आणि त्याच्यानंतर मग माझी पुढची कामं सुरू होतात. आता सध्या ना आदित्यचं स्कूल बंद आहे, नाही तर अजून याच्यापेक्षा माझी जास्तची धावपळ असते. आर्मी स्कूलला अजून सुट्ट्या आहेत, केवीचे स्कूल ओपन होऊन गेलेले होते म्हणून किशू आता स्कूलला जातोय. आणि भरपूर असा पाऊस चालू आहे इकडे दोन तीन दिवसापासून. तर हे बघा, बाहेर गार्डनमध्ये जे काही झाडं वगैरे लावलेली आहेत ना, पावसामुळे खूप छान अशी खुलून आलेली आहेत, ती छान फ्रेश वाटत होतं. त्याच्यानंतर मी आता इथं गवती चहा घेते, मला चहा बनवायची होती, कारण सकाळच्या ज्या कामांची जी सुरुवात असते ना ती चहाशिवाय माझी होतच नाही. त्यामुळे सर्वात अगोदर मी आता चहा बनवणार, चहा घेणार आणि मग पुढची कामं करणार आहे. तर बाहेर आज खूप छान असं थंड वातावरण वाटत होतं पावसामुळे आणि खूप फ्रेश असं वाटत होतं, त्यामुळे थोडंसं बाहेरचं तुम्हाला हे दाखवलं मी. त्याच्यानंतर हे बघा, ते फुलं मला इतके आवडले होते ना, त्याची थोडीशी एक अशी फांदी मी तोडून आणलेली लावण्यासाठी, ती लगेच लावून देणार, पावसामुळे ती लवकर उगून जाईल. त्याच्यानंतर चहा ठेवला आणि हे बघा, सकाळी मी मटकी बनवलेली होती नाश्त्यासाठी आणि किशूसाठी भेंडीची भाजी चपाती बनवलेली होती. तर नाश्ता वगैरे हे करून गेलेले होते, फक्त आदित्यचा आणि माझा राहिलेला होता. मी चहा वगैरे घेतला आणि इथं ना ही बघा, ही कपडे मी रात्रभर फॅनखाली वाळत ठेवलेली होती. पाऊस चालू असल्यामुळे ना बाहेर कपडे टाकायला चालत नाही आहे, वाळत पण नाही आहेत, त्यामुळे मग हे रात्री मी घरामध्ये म्हणजे पूर्ण घरभर असे पसरवून ठेवलेले होते, तर तो सगळा पसारा पसारा वाटत होता. त्यामुळे आता मी ती सगळी कपडे काढून पहिले फोल्ड करून ठेवून देणार आणि त्याच्यानंतर पुढची कामं करणार. कारण हे कपडे जर असेच पसरलेले राहिले ना तर कामं करू वाटत नाही आणि घरात पूर्ण असा पसारा वाटतो. तर कपडे वगैरे फोल्ड झाल्यानंतर जी काही माझी सकाळची कामं आहेत, पोछा वगैरे, जेवण वगैरे बनवणं, ते सगळं मी करून घेतलं आणि त्याच्यानंतर मी आता डायरेक्ट तुम्हाला कॅमेरासमोर दिसते दुपारी. तर दुपारी माझं जेवण वगैरे झालं. दुपारची जी भांडी असतात ना जेवणाची, ती पण मी लगेच घासून घेते आता सध्या, कारण मला ना आता पार्लरला पण जायचं असतं. कोर्स आहे पंधरा दिवसाचा, युनिटतर्फे आहे, म्हणजे फी आम्हाला भरायची आहे पण युनिटतर्फे कोर्स आलेला आहे पंधरा दिवसासाठी, तर तो मी जॉईन केलेला आहे. तर मला संध्याकाळी पावणे पाच वाजता घरून निघावं लागतं. तर सगळं मी आता दुपारची जी काही कामं होती ना ती आवरून घेतली आणि त्याच्यानंतर हे बघा इथं मी आता साडीला फॉल लावून घेते. एका साईडनं रात्री लावून ठेवला होता, आता फक्त वरच्या साईडनं हातशिलाई राहिली आहे.
तर हे बघा, ह्या साडीला ना ही लेस असल्यामुळे आपण ही मशीनवर नाही लावू शकत, तर ही म्हणजे मला हातानेच लावावी लागली. हे बघा, इतकं जीवावर येत होतं ना पूर्ण, म्हणजे ते मणी अगदी असे जवळजवळ असतात तर सुई देखील टोचत नव्हती. तर एका साईडनं ही बघा मी अशी ह्या पद्धतीने हाताने शिवून घेतली आहे आणि दुसऱ्या साईडनं पण हिला म्हणजे दोघं साईडनं हिला हात शिलाईच करायची आहे मला. तर रात्री मी ही एक साईड करून घेतली होती, पण इतकं हळूहळू करावं लागलं नाही लेसमुळे, तर त्यामुळे थोडा वेळ लागला, नाही तर रात्रीच पूर्ण होऊन गेली असती. म्हणून मग मी आता काय करते, दुसऱ्या साईडनं हात शिलाई करून घेते. फक्त आता अर्धा तास आहे माझ्याकडे, पुन्हा त्याच्यानंतर झाडू मारायचा आहे आणि ब्युटी पार्लरचा कोर्स आहे तिथं मला जायचं आहे. तर पटापट मी आता ह्या साडीला हात शिलाई करून घेते दुसऱ्याकडनं देखील. अजून दोन साड्या करायच्या आहेत, तर एक साडी मी आता तिथून आल्यावर रात्री करेन. परत किशूच्या स्कूलमध्ये ॲक्टिव्हिटी आहे, त्याचं पण एक म्हणजे ॲनिमलचं फेस मास्क बनवायचं आहे मला. घरातली कामा कामांबरोबरच आपल्याला ह्या कामांसाठी देखील थोडाफार वेळ काढावाच लागतो, आपल्याला तेवढं मॅनेज करावंच लागतं. आणि ही साडीचा ना एक प्रॉब्लेम आहे, ही खूप सटकते, त्यामुळे ना थोडं जीवावर येतं असं फॉल वगैरे लावायला, याचं ब्लाऊज शिवायला. तर टेबलावर लावायला मला ना हे सोपं जातं, त्यामुळे मी ह्या टेबलवर जे पण काही सामान ठेवलेलं असतं ना ते काढून घेते आणि टेबलवरच हात शिलाई करते, कारण जास्त वाकावं पण लागत नाही आणि पटापट लावता येतं, फिनिशिंग छान देता येते साडीला. जर आपण असं कोणी कोणी ताटवर लावतं किंवा खाली पसरवून लावतं जमिनीवर, तसं मला काही एवढं खास वाटत नाही, कारण त्यामुळे काय होतं ना खूप वाकावं लागतं आणि फिनिशिंग तेवढी म्हणजे पाहिजे तशी आपल्याला देता येत नाही.
तर इथं मी आता एका साईडनं साडीला हातशिलाई करून घेते आणि लगेच मला घराला झाडू मारून रेडी होऊन लगेच मला पार्लरच्या कोर्सला जायचं आहे. तर थोडं म्हणजे घरातलं जे काम असतं ना त्याच्यातूनच आपल्याला थोडा थोडा वेळ काढून ही अशी कामं करावीच लागतात. आणि आता सध्या थोडं जास्तच बिझी रुटीन झालेलं आहे पार्लरच्या कोर्समुळे, नाही तर संध्याकाळचा तो एक दीड तास मला भेटत होता. आणि माझ्याकडे ना साड्या जास्त येतात फॉल लावायला ब्लाऊज शिवण्यापेक्षा, कारण इथं ना जास्त कोणी साड्यांना पिको फॉल वगैरे करत नाही. तर माझं मशीन आहे ना खूप छान आहे, असं छान त्याच्यावर बारीक पिको वगैरे होतो आणि सगळ्यांना आवडतो, त्यामुळे ना भरपूर अशा साड्या येतात. आणि मला आवडतं देखील साडींना पिको फॉल करायला. आणि आपण घरात बसून करणार तरी काय आहोत, त्यामुळे मी हे असं म्हणजे पिकोन पिको फॉल वगैरे करायचं किंवा ब्लाऊज वगैरे शिवायचं काम घेत असते जेवढं आलं तेवढं. आणि त्याच्यानंतर जी काही माझी घरातली एक्स्ट्राची कामं असतात, घर सजवणं वगैरे, मुलांच्या शाळेची काही कामं असतात ती देखील मलाच पाहावी लागतात, कारण फौजींना ड्युटीमध्ये वेळ नसतो तेवढा. तर हे सगळं म्हणजे माझ्यावरच असतं की मुलांचा होमवर्क घेणं, त्यांच्या काही ॲक्टिव्हिटी आहेत ते बनवणं. तर प्रत्येक लेडीजला अशी घरातली काही ना काही एक्स्ट्राची कामं असतात. पण काही काही जणांना असं वाटतं ना की शहरामध्ये बायकांना काहीच कामं नसतात किंवा फौजीच्या बायकांना काही कामं नसतात. तर तुम्ही पाहिलं असेल काही ना काही कामं असतातच. आणि मीच नाही, अशा भरपूर फौजीच्या बायका आहेत क्वार्टर्समध्ये. कोणी पार्लरचं काम करतं, कोणी शिलाई करतं, कोणी एक्स्ट्रा काही ना काही काम करतं, कोणी शोच्या वस्तू वगैरे बनवून देतं. प्रत्येकजण आपापल्या लाईफमध्ये बिझी असतं. आजकाल कोणाला एवढा वेळ नाही आहे रिकामं बसण्याचा. तर कोणी रील्स वगैरे बनवतं तर त्याच्या थ्रू देखील ते पैसे वगैरे कमवतात. तर प्रत्येकाची लाईफ ही वेगवेगळी असते. तर हे बघा, मी सगळी कामं वगैरे आवरली आणि पावणे पाचला मी घरून निघाली होती. अगदी पाच ते दहा मिनिटाचा रस्ता आहे आमच्या घरापासून. तर इकडे मी आलेली आहे पार्लरला आणि इकडे आज ना आम्हाला फेशियल कशा पद्धतीने करायचे ते स्टेप त्या मॅडम दाखवत आहेत. तर फक्त पंधरा दिवसाचा कोर्स आहे ना, त्याच्यामध्ये पूर्णपणे एक वस्तू म्हणजे म्हणजे एकच गोष्ट नाही शिकवली जाणार. जसं आयब्रोचा धागा कसा पकडायचा, परत फेशियलच्या टेप स्टेप कशा घ्यायच्या, पुन्हा आय मेकअप कसा करायचा, मेकअपवर सगळ्यात अगोदर काय लावायचं, अशा बेसिक बेसिक गोष्टी आम्हाला रोज एक एक नवीन नवीन शिकवत आहेत. कारण पंधरा दिवसात पूर्ण कुठलाच कोर्स होत नाही. हा तर म्हणजे पार्लरचा कोर्स याला कमीत कमी एक वर्ष तरी पाहिजे. तर आयब्रो बनवायला एक महिना जातो, म्हणजे आयब्रो शिकायलाच, कारण त्याला प्रॅक्टिस पण भरपूर लागते. तर बेसिक बेसिक फक्त शिकवणार आहेत. तर तिथं दीड तास तो क्लास चालतो, पाच ते साडेसहापर्यंत. त्याच्यानंतर मी तिकडे एक दुकानावर गेली, मला सामान आणायचं होतं किशूच्या स्कूल ॲक्टिव्हिटीसाठी, ते घेतलं आणि इकडे आलेली आहे घरी. घरी आल्यानंतर लगेच थोडं फ्रेश होऊन मला किचनमध्ये यावं लागतं, कारण यांची ड्युटी वगैरे पण असते, तर वेळेवर जेवण बनवावं लागतं. तर आज मला बनवायचं होतं वांग्याचं भरीत. तर इथं मी एका साईडला चहा ठेवलेला आहे, चहा उकळत होता तोपर्यंत मी वांगे स्वच्छ धुवून कट करून घेतले. मोठे मोठे वांगे होते, तर मी कट करूनच बनवणार आहे, कारण जर आपण तसेच त्यांना गॅसवर भाजून घेतले ना तर मध्ये आडी वगैरे पण असू शकते, त्यामुळे मी कट करून तेलामध्ये वाफवून घेते. तर हे बघा, वांगी वगैरे माझी कट झाली तोपर्यंत चहा देखील रेडी झालेला आहे आणि फौजी पण ड्युटीवरून आलेले आहेत, त्यांना पण थोडा चहा देईन आणि तोपर्यंत मी वांग वांगे शिजायला ठेवून जाईल. अगदी मंद आचेवर जर आपण वांगे शिजायला ठेवले ना तर भरपूर वेळ म्हणजे ते शिजत असतात, त्याचं पाणी वगैरे सुटतं तर जळत वगैरे नाही. तर मी इथं आता तेलामध्ये वांगे शिजायला ठेवून देईल आणि तोपर्यंत माझं चहा पिणं देखील होऊन जाईल. असंच मी कामांमध्ये म्हणजे एक काम करता करता दुसरं काम जर त्याच्यामध्ये होत असेल ना तर ते करत असते. आणि प्रत्येक स्त्रीने असं मल्टीटास्किंग काम केलंच पाहिजे जे शक्य आहे ते, नाहीतर असं नको व्हायला की आपण एक काम करतोय आणि त्याच्यासोबतच जे दुसरं काम करत होतो ते खराब झालं आणि त्यामुळे उलट काम वाढलं. जे शक्य आहे तेच काम करायचं आहे. तर हे बघा, इथं मी हे वांगे आता शिजायला टाकून देणार. तर हे मला अधूनमधून चेक देखील करावे लागणार, असं नाही की मी चहाच पीत बसेल, कारण ते आपल्याला माइंडमध्ये ठेवावं लागतं की आपण दुसरं काम देखील ठेवलेलं आहे, नाहीतर हे इकडे जडू पण शकतं. त्यामुळे मग हे मी आता इथं शिजायला ठेवून देणार. चहा पीत पीत अधूनमधून मी बघत राहणार आहे. तर जेवण वगैरे बनवलं, जेवण केलं, रात्रीची जी काही भांडी वगैरे होती ती घासली आणि मला आता इथं वाजलेले होते दहा, कारण टाईम खूप असा पटापट जातो, कळतच नाही, म्हणजे घडी पटापट पडते की आपण हळूहळू कामं करतो, प्रत्येकासोबत असं होत असतं. तर सगळं आता इथं माझं आवरलं गेलेलं होतं. आदित्य आणि त्याचे पप्पा झोपले देखील होते, पण मी ना आज किशूला लवकर झोपू दिलं नाही, कारण त्याला ना थोडं लर्न करायचं होतं, म्हणजे पाच लाईनी एलिफंटविषयी. तर इथं मला आता एलिफंट बनवायचं आहे, उद्या त्याच्या स्कूलमध्ये ॲक्टिव्हिटी आहे ॲनिमल फेस मास्कची. तर मी इथं ते एलिफंटचं जे फेस मास्क असतं ना ते बनवून घेते. ग्रे कलरचा, म्हणजे पूर्णपणे असा ग्रे कलरचा पेपर मला भेटला नव्हता, थोडासा लाईट ब्ल्यू कलरचा होता, पण तरी मॅच होत होता. तर तो पेपर मी घेऊन आली होती, चार्ट पेपर, आणि त्याच्यावर मी आता ते फेस मास्क बनवून घेते. आणि ते बनवता बनवताच मी किशूचं लर्न देखील घेते, कारण दोन तीन वेळा जर रिवाईज केलं ना तर त्याचं लवकर लक्षात येईल आणि तो तिथं छान पद्धतीने बोलेल. आणि त्याला ना तसं स्टेज डेअरिंग वगैरे ना खूप छान आहे, खूप छान बोलतो तो. प्रायमरीमध्ये पण भरपूर भरपूरदा त्याने पार्टिसिपेट वगैरे केलं होतं. तर हे बघा, त्याला शिकवता शिकवता माझं इथं फेस मास्क देखील बनवून रेडी आहे आणि किती छान बनलेलं आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल अगदी फिनिशिंगमध्ये. आणि मला ना अशा वस्तू बनवायला खूप इंटरेस्ट वाटतो आणि मी खूप छान पद्धतीने बनवते देखील. आणि मी ना किशूला असो आदित्यला असो असं पार्टिसिपेट करायला सांगते आणि मी त्यांच्यासाठी जे काही बनवायचं आहे ना ते बनवूनच देते, कारण आपण जर इंटरेस्ट घेतला ना तर आपले मुलं देखील इंटरेस्ट घेतात. आणि स्कूलमध्ये जर ते असं ॲक्टिव्हिटीमध्ये पार्टिसिपेट वगैरे करत असतात तर टीचर देखील म्हणजे दुसऱ्या वेळेस मुलांचं नाव सजेस्ट करतात मग पुन्हा. तर हे बघा, इथं हे फेस मास्क बनवून रेडी झालेलं आहे. आणि हे एक घर बनवायचं होतं, हॉलिडे होमवर्क होता हा, पण हा थोडा लेट बनवला होता. तर हे मी पूर्णपणे बनवलेलं नाही आहे, आदित्यने आणि त्याच्या पप्पांनी थोडं थोडं हे बनवलं आहे, म्हणजे आदित्यनेच जास्त बनवलं आहे, त्याच्या पप्पांनी पप्पांची त्याने फक्त ते हार्ड ग्लू असतो ना ते चिटकवण्यासाठी त्याने त्यांची हेल्प घेतली होती, कारण ते लाईटवर चालतं त्यामुळे भीती वाटते. आणि त्याच्यानंतर कलर वगैरे देऊन हे हे रेड ब्ल्यू कलरच्या पट्ट्या वगैरे चिपकवून थोडं डेकोरेट मी केलं होतं.
Elephant is an animal.
It is a wild animal. Elephant live in the jungle. It is a very big animal. Elephant have a very long nose.
तर हे बघा, या पद्धतीने मी हे फेस मास्क बनवलं होतं. तर असा होता माझा पूर्ण दिवसाचा, सकाळी साडेपाच तर रात्रीचा अकरा वाजेपर्यंतचा म्हणजे पूर्ण बिझी दिवस. तर कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि खरंच असं असतं का की फौजींच्या बायका क्वार्टरमध्ये फक्त रिकाम्या बसलेल्या असतात? मला कमेंट करून नक्की सांगा. तर आजचा हा व्हिडिओ आहे ना मी इथं स्टॉप करणार आहे. भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.